जो काय दोन हजार एकोणीसला सेना आमदारांना अनुभव आला तसाच अनुभव आता उबाठाच्या आमदारांना येईल.
विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांचं नाव जे आहे जवळपास निश्चित करण्यात आलं होतं. मात्र आता त्यांचं नाव मागे पडून आदित्य ठाकरे यांच्या नावासाठी ठाकरे गट जो तो आग्रही असताना दिसतोय.
म्हणजे हे दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या रचनेसारखं झालं की सरकार बनवताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या आमदारांच्या बैठकीत सांगितलं की तुमच्यातला शिवसैनिक मला मुख्यमंत्री करायचा आहे आणि मुख्यमंत्री पदाचं नाव आलं तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव दिलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि एवढंच नाही तर चिरंजीवांना कॅबिनेट मंत्री केलं. त्यामुळं जर असं आदित्य ठाकरे साहेबांचं नाव विरोधी पक्ष नेतेपदाला पुढे येत असेल तर हा जो काय दोन हजार एकोणीसला सेना आमदारांना अनुभव आला तसाच अनुभव आता उबाठाच्या आमदारांना येईल. ओके.
बेळगावमध्ये मराठी नेत्यांची धरपकड सुरू केलेली आहे, तिथे मेळावा होता त्यात.
बेळगाव ही नेहमीच कर्नाटक सरकार ही सीमावर्तीय भागांमध्ये अशा पद्धतीची दडपशाहीची भूमिका घेत असते. आम्ही सीमा समन्वयक मंत्री आहोत या भागात, त्या भागातले राज्य सरकारचे. वेळोवेळी आम्ही आमची त्या बाबतीतली नाराजी किंवा आमच्या राज्य सरकारच्या विशेषतः मराठा बांधव मराठी बांधवांच्या संदर्भातल्या तीव्र भावना आम्ही त्यांच्या सरकारला कळवत असतो, पण वेळोवेळी त्यांना सांगून देखील त्याच्यामध्ये फरक त्यांचा पडत नाही. परत एकदा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पुन्हा एकदा केंद्रानं आता ह्याच्यामध्ये परत हस्तक्षेप मागे एकदा केला तसा करावा असं माननीय सीएम साहेबांची दोन्ही डीसीएम साहेबांची चर्चा करून आम्ही केंद्राला एक पत्र लिहू.